जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा आज रविवारचा दिवस. तर बघा दुकानात आले मस्तपैकी. तर आज का उशीर झाल्यामुळं घरात काही व्हिडिओ केला नाही, तर या दुकानात आलो. तर बघा आज निवांत आहे. तर कसं वाटतं फ्रेश बघा, दुकान फ्रेश दिसतं कोणी सांगा एकदा. तर मित्रांनो समोर बांधकाम चालू आहे, तुम्हाला दिसेल का नाही बघू. तर तिथं पत्र्याचा आवाज आला, आता काहीतरी पडल्यावर तर आवाज आला तिथं. तर मस्तपैकी बघा असं वातावरण. इकडे बघा गाड्या पण किती भरले गाड्या आज रविवार सुद्धा पण गाडी इतकी भरली, काय सांगा एकदम गर्दी असतो इथं. मित्रांनो सिद्धेश महाराजांची काठी चालू आहे इकडे घरोघरी. तर मित्रांनो बघा घरी आलो आहे, घरी येऊन अर्धा तास झाला. तर जेवण वगैरे झालं माझं. तिकडे आई बघा सगळं काय करायला लागली इकडे. तर सगळं सोफा काढले, कारण मकर संक्रांती असल्यामुळे साफसफाई चालू आहे बघा सगळं. हे बघा सगळं साफसफाई चालू आहे आता सगळं. इतकं सगळं घाण झालेलं आहे, आता सगळं साफसफाई चालू आहे इकडे.
ಹ್ಞೂ
आईचं कामं चालू आहे इकडे.
ಕಿಟಕಿ ಸೋಫಾ ಏನು ತೆಗೆದಾಗಲ್ಲ ಬಿಡೋದಾಗಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಆಗಲ್ಲ.
हम्म.
ತೆಗೆದು ಜಾಡ್ಸೋದಾಗಲ್ಲ, ಮುಂದಿನ ಇಟ್ಟು ಗೋಲ್ ಎರಡು ಫರ್ಶಿಗೂ ವಾಸಿ ಬಿಡೋದು.
तर असे चालू आहे बघा कामं. तर ऊन पडले बघा, किती ऊन पडले इकडं. हे बघा ऊन, कडक ऊन आहे.
ಇಲ್ಲ, ಇವತ್ತು ಭಾಂಡೆ ತಗೊಂಡು ನಾಳೆ ನೀರು ಬರ್ತೀವಿ, ನೀರು ತುಂಬ್ತೀವಿ.
हम्म.
ಇನ್ನು ಎರಡು ಮೂರು ದಿನ, ನಾಲ್ಕೈದು ದಿನ ನೀರು ಎಲ್ಲಿರ್ತಾವೆ.
मित्रांनो बघा घरामध्ये लाईट खराब झाला होता, तर वायरमॅन का आला नाही लवकर. तर चला म्हणलं सध्या तर आपणच वायरमॅन होत. तर हे बघा होल्डर खराब झाला तर होल्डर आणला आहे. तर आता लावतो बघा कसं होतं काय बघू आता. चला मग. तर मित्रांनो होल्डर बसवला आणि फायनल लाईट चालू झालं मित्रांनो. तर छोट्या गोष्टीला वायरमॅन का आला नाही, तर स्वतःच वायरमॅन म्हणजे स्वतःच हे करून बसवलं आपल्या हिशोबानं, तर चालू झाला. पण शक्यतो असं कोणी क-, जास्त करायचं नाही, कारण ज्याचं काम त्यालाच माहिती असते. तर काही किरकोळ गोष्टीला चला ठीक आहे ॲडजस्टमेंट तर चालत असते. तुम्हाला दाखवतो चला मग चालू झालेला आहे. अशा प्रकारे बघा इथे बटन घातलो एक नवीन, दिसतं तुम्हाला जुनं नवीन. आणि हा बघा लाईट असा होल्डर निघाला होता, तर तुम्हाला चालू करून दाखवतो. हे बघा चालू झालं आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा, एक महिना दोन महिना पेंडिंग पडलं होतं काम, ते आज पूर्ण झालं आणि ते मी स्वतः काम केलं. तर चला मग, बरं वाटलं काम करून आजचं.